ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मित्रांच्या आठवणींना सामाजिकतेची जोड, उगम फाउंडेशनचा प्रेरणादायी उपक्रम. दि न्यू इंग्लिश स्कूलमध्ये तीस विद्यार्थ्यांना लाभ. उगम फाउंडेशन एक हात मदतीचा या सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या उपक्रमाअंतर्गत इयत्ता दहावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व गरीब होतकरू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं.
हा उपक्रम स्वर्गीय कैलासवासी रोहित राजाराम गायचारे, कैलासवासी नितीन नागेश, कैलासवासी मोरे, कैलासवासी विठ्ठल सुरेश नाईक, कैलासवासी रोहिणी लक्ष्मण गावडे, कैलासवासी दीपक कृष्णा भिरोडकर आणि कैलासवासी योगेश चौगुले या दिवंगत मित्रांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी त्यांच्या मित्रमंडळींनी एकत्र येत आयोजित केला होता. या उपक्रमात खऱ्या अर्थाने मित्रत्वाचे मूर्तिमंत दर्शन घडलं. अध्यक्षस्थानी दि न्यू इंग्लिश स्कूलचे प्राचार्य आर पी पाटील हे होते. कार्यक्रमात यश देसाई, विनायक कळमरकर, समृद्धी वाके, श्रावणी कोपार्डे यांनी मनोगत व्यक्त करत स्मृतीच्या सुरावटींना आवाज दिला. या कार्यक्रमासाठी उपप्राचार्य V N Kamble, T V Khandale, Varsha Patil, Vidya Dongre, Varsharani Burud, Omkar Patil, Ravindra Kamble यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे आयोजन उमेद संस्थेचे सौरभ पाटील, प्रसाद देशपांडे, नागेश मुळीक, ओमकार पाटील, योगेश दळवी, लतिकेश देसाई, महेश पाठक, प्रबुद्ध शिरसाट यांनी केलं. सूत्रसंचालन संजय साबळे यांनी तर आभार सुहास रेडेकर यांनी मानले. हा उपक्रम केवळ एक सामाजिक मदतीचा नव्हे तर मैत्री, स्मरण आणि उदात्ततेचा दिवा उजळवणारा ठरला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.